Mumbai च्या Chembur इथल्या पांजरापोळ जंक्शन इथे राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे काही काळ रास्ता रोको करण्यात आला. यावेळी फ्रीवेवर जाणाऱ्या आणि येणाऱ्या वाहनांची रांग लागली होती, पण पोलिसांनी त्वरित या आंदोलकांना बाजूला करत रस्ता मोकळा केला आणि वाहतूक पूर्ववत केली. भारत बंद पुकारल्यामुळे पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली होती, त्यामुळेच रास्ता रोको यशस्वी होऊ शकला नाही. आत्ता तिथली परिस्थिती काय आहे जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रशांत अंकुशराव यांच्याकडून. प्रशांत, आत्ताची नेमकी तिथली परिस्थिती कशी आहे, वाहतूक सुरळीत आहे का?
सुवर्णा, नक्कीच काही काळापूर्वी जेरी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आणि नवाब मलिक यांनी स्वतः त्या ठिकाणी जाऊन रस्ता रोको करण्याचा प्रयत्न केला होता आणि काही काळ वाहतूक रोखूनही धरली होती. मात्र प्रचंड पोलीस बंदोबस्त असल्यामुळे आणि कार्यकर्त्यांना तिथून त्वरित बाजूला केल्यामुळे काही काळासाठी वाहतूक कोंडी झाली होती. मात्र त्यानंतर हे जे आंदोलक आहे यांना पोलिसांनी गाडीत बसून घेऊन गेल्यानंतर वाहतूक पुन्हा एकदा सुरळीत झालेली आहे. आणि आता जी घटना बघितलं तर पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात आहे आणि वाहतूक व्यवस्थित सुरू आहे, सुरळीत सुरू आहे. भारत बंद असल्यामुळे काही प्रमाणात वाहतूक आज कमी दिसते रस्त्यावर. मात्र आत्ताची जी परिस्थिती आहे त्यानुसार जी फ्रीवेवर जाणारी वाहतूक आहे ती सुरळीत आणि व्यवस्थित सुरू आहे. सुवर्णा.
धन्यवाद प्रशांत संपूर्ण माहितीसाठी तुम्हाला.